कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई गोवा महामार्गावर धावत्या केमिकल टँकरला लागली गळती. वारंवार होणाऱ्या घटनांमुळे लोटे MIDC चर्चेत. प्रदूषण महामंडळाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह. चिपळूणमध्ये अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण सोहळा थाटात संपन्न. चिपळूणकरांनी अनुभवला ऐतिहासिक सोहळा. सुशोभित नारायण तलावाचे देखील लोकार्पण संपन्न. भाताच्या शेतीवर खोडकिडा रोगाचा प्रादुर्भाव. महाड तालुक्यातील शेतकरी राजा चिंतेत. आणि राजापूर तालुक्यातील ओणी येथे वृक्ष लागवड. शेर्लिन मोंटा रिसॉर्ट परिसरात लागवडीचा शुभारंभ. अविनाश पाटील आणि हर्षद गावकर यांची संकल्पना. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी रासायनिक MIDC असलेल्या लोटे MIDC मधील प्रदूषणाच्या प्रश्नाने आता अक्षरशः कहर केलेला पाहायला मिळतोय. मुंबई गोवा महामार्गावर धावत्या केमिकल टँकरला गळती लागल्याने लोटे MIDC पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. मुंबई येथून केमिकलने भरलेला टँकर लोटे MIDCतील एका मोठ्या कंपनीत येत असताना भोस्ते घाटापासून केमिकलने भरलेल्या टँकरला काही प्रमाणात गळती लागली. संपूर्ण महामार्गावरती मोठ्या प्रमाणात धूर पसरलेला पाहायला मिळत होता. तब्बल 15 ते 20 किलोमीटर टँकरमधून गळणाऱ्या घातक केमिकलचा संपर्क होत असल्याने महामार्गावरती धूर आणि अनेक वाहन चालकांच्या डोळ्यांची जळजळ होत होती. काही वाहन चालकांनी या टँकरचा पाठलाग करून टँकर कोणत्या कंपनीमध्ये जातोय याचा देखील शोध घेतला व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना याबाबत कल्पना दिली. ही घटना रविवारी रात्री 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास घडली. यामुळे महामार्गावर केमिकलच्या धुराचा थरार वाहन चालकांनी अनुभवला. लोटे MIDC मध्ये वारंवार होणाऱ्या दुर्घटनांच्या पाठोपाठच गॅस गळती, वायू प्रदूषण तसेच जलप्रदूषणाचा प्रश्न सध्या ऐरणीवर आलाय. त्यातच आता भरीत भर म्हणून प्रदूषणाचा आणखी एक प्रकार रविवारी सायंकाळी 9 ते 9:30 वाजता चक्क मुंबई गोवा महामार्गावर घडलाय. मुंबई येथून लोटे MIDCतील एका मोठ्या कंपनीत जाणाऱ्या केमिकलने भरलेल्या टँकरला खेड नजीक गळती लागली. त्यात असणाऱ्या केमिकलला गळती लागल्यामुळे मोठ्या प्रमाणावर धूर निर्माण झाला. ही बाब टँकर चालकाला कळल्यानंतर त्याने गाडी सुरक्षित थांबवण्याऐवजी महामार्गावरूनच भरधाव वेगाने लोटे MIDCकडे घेतली.
मुंबई गोवा हायवेमध्ये कशेडी घाट ते लोटा, खरं तर लोटा MIDC मध्ये या 1.5 ते 2 महिन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या ह्या घटना घडत आहेत. त्याच्यामध्ये मागील 1 ते 1.5 महिन्यापूर्वी लोटे MIDC मध्ये पुष्कर कंपनी असो, एक्सेल कंपनीमध्ये असो, या वायुगळती झाल्या. ह्या आपण कंपनीमध्ये वायुगळती पाहिल्यात, पण आज मुंबई गोवा हायवेमध्ये गरडा केमिकलमध्ये येणारा जो टँकर आहे त्याच्यामध्ये दूषित वायू हे येत होतं आणि कोणतीही सेफ्टी न बाळगता कशेडी घाटापासून ते लोट्यापर्यंत ती पूर्ण मुंबई गोवा हायवेला वायुगळती चालू होती आणि मोठ्या प्रमाणात धुराचं प्रमाण, उद्या कोणतीही गोष्ट यामध्ये घडली असती, परंतु त्या ट्रक चालकाने कोणतीही पर्वा न करता मुंबई गोवा हायवेमधून मध्ये कशेडी घाट ते लोट्यापर्यंत त्याच मार्गाने तो धुराची अवस्था असताना तो गरडा केमिकलमध्ये टँकर घेतला. गरडा केमिकलनी देखील कोणतीही पर्वा न बाळगता त्या ट्रकमधून कोणतं द्रव्य सांडत होतं, धुराचा एवढा लोड होता. पण तो सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की अजूनपर्यंत लोटे MIDC मध्ये कंपनीमध्ये वायुगळती होत होती. आज ह्या लोटे MIDCची कंपनी मालकांची एवढी मजल झाली की कोणतीही सेफ्टी न बाळगता मुंबई गोवा हायवेवरती पण बिनधास्तपणे हे वायुगळती सोडतायत, कोणतीही पर्वा न करता. माझ्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने एवढं गाफील झालेलं आहे की माझी उद्योगमंत्री उदय सामंत यांना विनंती आहे की ह्याच्यावर कोणता तरी आळा बसवा, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही लोक तुमच्यावरती कोणता तरी आळा बसवतील, हे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणं आहे.
लोटे MIDCमध्ये वारंवार होणाऱ्या दुर्घटनांच्या पाठोपाठच गॅस गळती, वायू प्रदूषण तसेच जलप्रदूषणाचा प्रश्न सध्या ऐरणीवर आलाय. त्यातच आता भरीत भर म्हणून प्रदूषणाचा आणखी एक प्रकार रविवारी सायंकाळी 9 ते 9:30 वाजता चक्क मुंबई गोवा महामार्गावर घडलाय. मुंबई येथून लोटे MIDCतील एका मोठ्या कंपनीत जाणाऱ्या केमिकलने भरलेल्या टँकरला खेड नजीक गळती लागली. केमिकलला गळती लागल्यामुळे मोठ्या प्रमाणावर धूर निर्माण झाला. ही बाब टँकर चालकाला कळवल्यानंतर त्याने गाडी सुरक्षित थांबवण्याऐवजी महामार्गावरूनच भरधाव वेगाने लोटे MIDCकडे नेली आहे. मात्र त्या 10 ते 12 किलोमीटर अंतरावर महामार्गावर संपूर्ण धुराचे लोट पसरत होते. त्यामुळे वाहन चालकांच्या डोळ्यांची जळजळ तर झालीच, मात्र अनेकांना श्वसनाचा त्रास देखील झाला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष निलेश बामणे तसेच कामगार सेनेचे राज्य सरचिटणीस संजय आखाडे यांनी त्या टँकरचा लोटे येथील घरडा कंपनीमध्ये गेटच्या आत जाईपर्यंत पाठलाग करून तो कोणत्या कंपनीत जातोय याची खात्री जमा करत प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना कळवलंय.
नमस्कार. आज या ठिकाणी रासायनिक द्रव्य भरलेला एक टँकर कशेडी घाटापासून लिकेज झालेल्या अवस्थेत आम्हाला प्रवास करताना आढळला. त्या टँकरच्या पाठोपाठ आम्ही त्याचा पाठलाग केला असता सदर टँकर त्याच अवस्थेमध्ये गरडा कंपनीच्या आतमध्ये घुसताना भेटला. खरं पाहता या टँकर चालकाने लोकांच्या जीवाशी खेळून आणि लोकांना कुठल्याही प्रकारची काळजी न घेता सदर टँकर हा या मुंबई गोवा हायवेवर सुसाट वेगाने या कंपनीच्या दिशेने आला आणि या कंपनीने देखील कुठलाही विचार न करता गेट उघडून त्या टँकरला कंपनीच्या गेटच्या आतमध्ये लगेच घेतलं. परंतु ह्या कंपनीने त्या टँकर चालकाला किंवा त्या संबंधित सप्लायरला सांगून साईडला लावून त्या टँकरला सेफ्टी डिपार्टमेंट पाठवून तिथे कुठल्याही प्रकारचा लिकेज बंद करण्याचा प्रयत्न न करता सतत वारंवार ही कंपनी लोकांच्या जीवाशी खेळते. अशा या कृत्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
लोटे MIDCतील वारंवार घडणाऱ्या या घटना सध्या चिंतेचा विषय ठरतायत. चिपळूणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण सोहळा काल थाटात संपन्न झाला. इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राजवळ या अश्वारूढ पुतळ्यासोबतच शिवसृष्टी देखील साकारण्यात आली आहे. मुसळधार पावसात देखील शिवप्रेमींचा उत्साह पाहायला मिळत होता. यावेळी संपूर्ण चिपळूण शहर शिवगर्जनांनी दुमदुमून निघाले. फटाक्यांची आतषबाजी, पारंपरिक वेशभूषा, पारंपरिक साहसी खेळ यामुळे चिपळूण शहराला ऐतिहासिक स्वरूप प्राप्त झाले होते. खासदार रवींद्र वायकर आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्या पुढाकाराने चिपळूणकरांचं हे स्वप्न साकार झालं. या अनावरण सोहळ्यानिमित्त काल सर्वच लोकप्रतिनिधी एकाच मंचावर पाहायला मिळाले. आमदार भास्कर जाधव, आमदार शेखर निकम यांच्यासह अनेक पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या अनावरण सोहळ्यानिमित्त शिवसृष्टी परिसरात शिवप्रेमींची मोठी गर्दी झाली होती. शिवगर्जना, ढोल ताशे, शोभायात्रा, आकर्षक विद्युत रोषणाई यामुळे हा सोहळा नयनरम्य झाला. हजारो नागरिकांनी या ठिकाणी प्रत्यक्ष हा कार्यक्रम अनुभवला. त्याचबरोबर मार्कंडी येथे सुशोभित अशा नारायण तलावाचं देखील काल लोकार्पण करण्यात आलं. गेल्या वर्षभरात चिपळूणमध्ये इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र, अण्णासाहेब क्रीडा संकुलनातील बॅडमिंटन कोर्ट, नारायण तलाव आणि आता महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासह शिवसृष्टी देण्याचा शब्द महायुती शासनाने पाळला अशी माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी माझे कोकणशी बोलताना दिली आहे.
शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्याला जे हजारो चिपळूणकर जमून पुन्हा एकदा शिवभक्ती चिपळूणकरांनी जागृत केली आणि एक नवा आदर्श अख्ख्या महाराष्ट्रासमोर निर्माण केला. खरोखरच चिपळूणकरांना जेवढे धन्यवाद द्यावेत तेवढे थोडे आहेत. आज पुन्हा एकदा ही चिपळूण नगरी सांस्कृतिक नगरी आहे हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आज अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या शाखेचं उद्घाटन देखील, कार्यालयाचं उद्घाटन देखील विश्वस्त म्हणून मी स्वतः केलेलं आहे आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की या 2 वर्षामध्ये चिपळूणकरांना ज्या ज्या गोष्टी हव्या होत्या आणि त्याचं जे मी वचन दिलं होतं ते पूर्ण करण्यामध्ये शेखर सरांना सोबत घेऊन मी यशस्वी झालो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की चिपळूणचे लोकप्रतिनिधी सकारात्मक दृष्ट्या, विकासात्मक दृष्ट्या त्या चिपळूणला पुढे नेण्याचं काम करतच होते, परंतु आजच्या या शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा चिपळूण नगरी ही सांस्कृतिक नगरी आहे याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे.
रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यात खोडकिड्यांनी शेतकरी राजाच्या शेतीवर आक्रमण केल्यामुळे शेतकरी राजा चिंतेत पडलाय. असं असताना या खोडकिड्यांपासून संरक्षण कसं करावे याचे आमचे प्रतिनिधी उदय सावंत यांनी घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट. एकीकडे रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात चांगला पाऊस पडल्यामुळे भातशेती उत्तम बहरलेली दिसत असतानाच शेतकरी राजाने कृषी अधिकारी यांना सांगितल्याने कृषी खात्याने शेतीरोग सर्वेक्षण केल्याप्रमाणे खोडकिडा या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचं निदर्शनास आलं असून तालुक्यातील चांडवे खुर्द, कांबळेतर्फे महाड, आकले, वडवली, कोल आदी गावांमध्ये कीडरोग सर्वेक्षण पाहणी केली. यावेळी भातावरील पिवळा खोडकिडा या किडीचा प्रादुर्भाव दिसून आलाय. खोडकिडा कसा असतो याबाबतीत कृषी अधिकारी किरण कोकरे काय सांगतायत ते पाहूया.
सध्या भात आपल्याला चांगलं हिरवगार दिसत आहे, परंतु त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. आपलं महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा कीटक सर्वेक्षण व सल्ला प्रकल्पांतर्गत भातामध्ये आपण 16 तारखेला सर्वेक्षण केलं होतं तालुक्यामध्ये प्राथमिक स्वरूपामध्ये, तिथं अल्प प्रमाणात खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसून आला. आता खोडकिडा म्हणजे आपल्याला प्रत्यक्ष दिसत नाही, परंतु भातामधलं जे मधलं पात आहे ते पूर्ण पिवळं पडतं, लालसर पडतं आणि हे सुकून जातं. ह्याला गाभामर म्हणतात किंवा डेड हार्ट म्हणतात. तर हे जे आळी असते हे खोडामधून शिरून खात राहते आणि साधारण 24 ते 26 दिवस त्याची आळी अवस्था असते, नंतर ती कोशामध्ये जातात. आता आपल्याला करंजखोल या ठिकाणी आपल्याला कोश सापडलेला आहे. तर कोश आता कसं आहे की कोशावस्था कुठल्याही किडीच्या 3 किंवा 4 अवस्था असतात, अंडी, आळी, कोश, पतंग. तर खोडकिडीमध्ये 4 अवस्था असतात, अंडी, आळी, कोश, पतंग.
महत्त्वाचे म्हणजे खोडकिडा हा कोशा अवस्थेत राहतो. दुसऱ्या वर्षाच्या पेरणीनंतर पोषक वातावरण मिळाल्यानंतर यामधून पतंगाप्रमाणे बाहेर पडतो. खरं मग खोडकिडा म्हणजे नक्की काय आणि शेतकरी बांधवांनी नक्की यावेळी काय काळजी घ्यायला पाहिजे ते पाहूयात.
की भात काढणीच्या वेळेस आपल्या डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने वैभव विळा जो तयार केला आहे की त्याच्या साहाय्याने भात कापणी जर केली तर त्याची ही खोडातली कोशावस्था आहे ती आपल्या जमिनीच्या बाहेर येईल, किंवा भात काढल्यानंतर नांगरट करून, शेताची नांगरट करून त्याचे चोथे जे आहेत ते गोळा करून नष्ट करणे फार आवश्यक आहे. हे भातावरची कळेल. तर मी एक नम्र आवाहन करतो शेतकरी बांधवांना की वेळीच आपले कीड रोगासाठी व्यवस्थापन करावं. आता महाडमध्ये 3-4 कृषी तालुक्यामध्ये 6 कृषी सेवा केंद्र आहेत. तिथं किनॉलफॉस आणि फिप्रोनिल हे कीटकनाशकं बाजारमध्ये उपलब्ध आहेत. अगदी माफक दरामध्ये. आपल्याला होणारं नुकसान फार मोठं आहे, तर आपण नुकसान वाचावं ह्यासाठी आता उपाययोजना करा. आपल्या गावातील कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक अधिक माहितीसाठी तालुका कृषी अधिकारी महाड यांच्या कार्यालयाशी स्टेट बँकेजवळ इथं संपर्क साधावा असं मी आवाहन.
एकंदरीत महाड तालुक्यातील शेतकऱ्यांनी अनेक कारणांमुळे शेती व्यवसायाकडे पाठ फिरवलेली दिसून येते.
तरुण वर्गाचे शहरामध्ये स्थलांतर अशी अनेक कारणे शेती व्यवसाय सोडण्यासाठी समोर येत आहेत. असे असले तरी शेतकरी राजाने शेती विषयाकडे लक्ष वेधून घेतले पाहिजे असे कृषी अधिकाऱ्यांचं म्हणणं असताना शेतकरी याकडे लक्ष देतील का हाच खरा प्रश्न आहे. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड. आंबाघाट सड्याचा कडा स्पॉटवर 2 मृतदेह आढळून आले होते. त्यानंतर या ठिकाणी देवरुख व शाहूवाडी पोलीस स्थानकाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. रात्री उशिरा झाल्याने अतिशय घनदाट जंगल व खोल दरी असल्याने मृतदेह रविवारी सकाळी काढण्यासाठी प्रारंभ झाला. राजू काकडे health अकॅडमी देवरुख आणि आंबा health अकॅडमी पोलीस विभाग यांच्या संयुक्तपणे ही मोहीम पार पडली. सुमारे 200 ते 300 फूट असणारी ही दरी, घनदाट जंगल, दाट धुके यामुळे ही मोहीम अवघड ठरली. मृतदेह दरीच्या बाहेर काढल्यानंतर हे मृतदेह स्वरूप माने वय वर्ष 24 कवठेपिरान सांगली व सुशांत सातवेकर वय वर्ष 19 निपाणी बेळगाव कर्नाटक यांचा असल्याचे समजले. हे दोघेही कागल येथील जंगली महाराज यांच्या आश्रमातील शिष्य होते. यावेळी स्वरूप याचे भाऊ ओमकार माने यांनी साखरपा पोलीस स्थानकात आपला जबाब दिला. यामध्ये त्यांनी सांगितले की त्यांचा भाऊ शिक्षित असून कागल येथील महाविद्यालयात शिक्षण घेत होता. त्याला धार्मिक वृत्तीची आवड असल्याने तो जंगली बाबांच्या मठात राहत होता. त्यांचा शिष्य बनून तो राहत होता. ही घटना शाहूवाडी पोलीस स्थानकाच्या हद्दीत घडली आहे. मृतदेह देवरुख पोलीस स्थानकाच्या हद्दीत मिळाल्याने देवरुख पोलीस स्थानकामधील साखरपा दूरक्षेत्र येथे नोंद करण्यात आले. सध्या मच्छीमारांना घाबरवण्याचं काम काही राजकीय लोक करतायत, परंतु मच्छीमारांनी घाबरून जाऊ नये. मी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेन. खासदार narayan rane, मंत्री रवींद्र चव्हाण आपल्या सोबत आहेत. नारळी पौर्णिमा असून हा हंगाम चांगला जावा अशी प्रार्थना करतो. त्याचबरोबर जाकीमेरा, काळबादेवी, मिरकरवाड्यातील मच्छीमारांनी एकत्र यावे. मच्छीमारांचा डिझेल परतावा, परवाना, बंदर दुरुस्ती याबाबतचे प्रश्न उपमुख्यमंत्री devendra fadnavis व मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे बैठक बोलावून सोडवू असं आश्वासन माजी आमदार बाळमाने यांनी दिले.
माझ्या मच्छीमार बांधवांना या नव्या मत्स्यमारीच्या हंगामाकरता खूप खूप शुभेच्छा. खरं तर आपण सगळे मच्छीमार बांधव वर्षानुवर्षे आपण या नारळी पौर्णिमेची वाट पाहत असतो आणि त्या ठिकाणी आपण नारळ अर्पण करून दर्याला, समुद्राला विनंती करतो की आम्हा सगळ्या बांधवांना चांगल्या प्रकारचा पुढचा हंगाम गेला पाहिजे. परंतु आज मी रत्नागिरीमधील मिरकरवाडा या ठिकाणी बंदरामध्ये आहे आणि आज मच्छीमार बांधव सगळ्या तयारीत आहेत की आपली मासेमारी आता आपल्याला सुरू करायची आहे. पारंपरिक मासेमारीपासून, रापण व्यवसायापासून आज प्रगत तंत्रज्ञान आल्यामुळे खोल समुद्रातील सुद्धा मासेमारी या रत्नागिरीमध्ये सुरू आहे आणि रत्नागिरीची सगळं अर्थव्यवस्था ह्या मिरकरवाडा परिसरातील किंवा साखरनाटे बंदर, जयगड बंदर असेल, वरवडा असेल, कासारवेली, साखरतर या ठिकाणचे जे मच्छीमार बांधव आहेत पूर्णगडपासूनचे, यांच्या मेहनतीवरती रत्नागिरीची अर्थव्यवस्था सुरू आहे. परंतु आज मच्छीमारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत.
या ठिकाणी डिझेलचा परतावा राज्य शासनाकडून मिळालेला नाही. जाणीवपूर्वक काही राज्यकर्ते हा डिझेल परतावा कशा उशिरा मिळेल, मच्छीमार बांधव माझ्या पायाजवळ कसे येतील आणि मग तो प्रश्न कसा सुटेल, अशा प्रकारच्या दुर्दैवानं काही राजकीय कहाण्या या ठिकाणी ऐकायला मिळतात. हे मिरकरवाडा बंदराची सुरुवात 1978 साली सुरू झाली, आज 2024 साल आले तरी पण मिरकरवाडा बंदर आज पूर्ण होत नाही.
प्रसिद्ध उद्योजक, समाजसेवक, खेडचे सुपुत्र सन्माननीय सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली दापोली विधानसभा मतदारसंघातील मुंबईकर पदाधिकारी यांची महत्त्वाची बैठक रविवारी दिनांक 18 ऑगस्ट रोजी मुंबईत पार पडली. आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात दापोली विधानसभा मतदारसंघाच्या नियोजनाबाबत महत्त्वाचं मार्गदर्शन सन्माननीय आप्पा कदम यांनी यावेळी केलं. तसेच सालाबादप्रमाणे आप्पा कदम यांनी आयोजित केलेल्या कांदिवली येथील गणेशोत्सवात दापोली विधानसभा मतदारसंघातील दापोली, खेड, मंडणगडच्या मुंबईवासी रहिवाशांसाठी गणेश दर्शनासाठी विशेष सोय उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या बैठकीला योगेशजी भोईर, माजी नगरसेवक, रत्नागिरी जिल्हा सहसंपर्क प्रमुख नंदकुमारजी मोरे, मागाठाणे विधानसभा संघटक चित्तरंजनजी देवकर, दापोली विधानसभा संपर्क प्रमुख सचिनजी पाटील, मंडणगड तालुका संपर्क प्रमुख महेशजी गणवे, हनुमंत मोरे, माजी विभाग प्रमुख विपुलजी साळवी, मंगेश भाऊ कदम, राजाराम धुमक, आप्पा उत्तेकर आणि इतर कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील धानकोली यादववाडी येथील शिंदे गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी कुडावळे गणविभाग प्रमुख सुनील कुळे यांच्या प्रयत्नातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. दापोली तालुक्यातील धानकोली यादववाडीतील समीर पागार, सुभाष पागार, मोहन पागार, अजित पागार, अरविंद पागार, राजेश पोखले यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा शिंदे गटांच्या भूलथापांना कंटाळून दापोली मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार सन्माननीय संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केलाय. या कार्यक्रमाप्रसंगी दापोली नगरपंचायत माजी नगरसेवक व दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, दशरथ पाटील, विभाग प्रमुख कल्पेश शिगवण, सुरेश शिगवण, संदेश गोरिवले, संदीप गोरिवले, संजय गावडे, स्वप्नील मांडवकर, प्रशांत कदम, जयदेव बेंडकर, प्रकाश कावणकर, सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवासैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड जिल्ह्याच्या मुरुड तालुक्यात ठाकरे गटाला एक मोठा धक्का बसलाय. ठाकरे गटाचे रायगड जिल्हा युवासेना उपजिल्हा प्रमुख यांनी ठाकरे गटाला रामराम ठोकत आमदार महेंद्र दळवी यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केलाय. परेश किल्लेकर हे रायगडमधील एक कायम चर्चेत असलेलं नाव. यांच्या माध्यमातून 1 लाखाची दहीहंडी तसेच बॉडी बिल्डर स्पर्धा अनेक विविध उपक्रम राबवले जातात. यामुळे त्यांची रायगडमध्ये कायम चर्चा असते. यांच्या या प्रवेशामुळे ठाकरे गटाचे मुरुडमधले बुरुज ढासळण्याचे चित्र आता समोर आले असल्याचं बोललं जात आहे.
परेश किल्लेकर यांनी शिंदे गटात प्रवेश करताच 1,51,151 रुपयांची दहीहंडी स्पर्धेची सुद्धा घोषणा केली आहे. यावेळी मुरुड अलिबाग मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र दळवी, तालुका प्रमुख ऋषिकांत डोंगरीकर, शहर प्रमुख संदीप पाटील, माजी नगराध्यक्ष नेहा पाटील, मंगेश दांडेकर, बाबा दांडेकर, तृप्ती पाटील तसेच आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आणि किल्लेदार हा एक छानच मुलगा आहे, कारण त्याचा मी संपूर्ण प्रोफाईल बघितलं तर त्याला लोकांमध्ये राहून काम करणं आवडतं. असे अनेक कार्यकर्ते आहेत की जे पक्षाकडे आकर्षित होत आहेत आणि त्यांना न्याय देणं ही माझी भूमिका आहे. तर मी देखील युवा असताना अशाच पद्धतीने छोटे मोठे इव्हेंट करून लोकांमध्ये गेलो, लोकांनी स्वीकारलं आणि बघता बघता मी आमदार झालो. आणि सरकारचा आमदार काय करू शकतो हे गेले 4.5 वर्षामध्ये पत्रकारांनी सगळ्यांनी जवळून बघितलंय. त्यामुळे पुढच्या टर्ममध्ये मला असं या दुपटीपेक्षा जास्त पद्धतीने मी काम करून खऱ्या अर्थाने मुरुड, रोहा आणि अलिबागचा उरलेला सर्वांगीण विकास करण्याचं ध्येय जे माझ्या नेते मंडळ कार्यकारिणीचं आहे ते तडीस लावण्याचं काम मी येणाऱ्या काळामध्ये निश्चित करेल. हाच आपल्या माध्यमातून संदेश मी आपल्याला देतो.
नवी मुंबई शहरात लाडक्या बहिणींचा देवा भाऊ या अभिनव उपक्रमांतर्गत महिलांनी नवी मुंबईचे लोकनेते ऐरोलीचे आमदार गणेश नाईक आणि नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांना राखी बांधून रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केलाय. यावेळी उपस्थित हजारो बहिणींनी आमदार गणेश नाईक आणि संदीप नाईक यांच्यावर विश्वास व्यक्त केलाय. नेत्यांनी देखील महिलांच्या सुरक्षिततेची, आरोग्याची काळजी घेऊन त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचे आश्वासन दिले आहे. महिलांनी आपल्या लाडक्या भाऊरायाला विधानसभेत पुन्हा एकदा पाठवण्याचा निर्धार केला असून या उपक्रमामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली असल्याचं बोललं जात आहे.
भगिनी आज आल्यात त्या फक्त म्हणजे राखी बांधायला, म्हणजे त्यांना माहित आहे दादा आपल्याबरोबर ताकदीनं पाठीशी आहे. परंतु आज आनंदाचा क्षण आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या राखी बांधण्याकरता सगळ्या आल्या होत्या. मी तर म्हणजे कृतकृत्य झालो. त्याच्यातल्या काही म्हणजे महिला वर्ग होत्या त्यांना भाऊ नाहीत, काही महिला थोड्याशा दिव्यांग होत्या. मी त्यांना सांगितलं तुम्ही चिंता करू नका, तुमचा भाऊ असेल नसेल, हा गणेश नाईक तुमचा भाऊ आहे, विश्वासाने तुम्ही आमच्याकडे या, तुमच्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाही याची पक्की खात्री. नाही, नारी शक्ती तर आगाधच आहे, परंतु नारीमध्ये जे बहिणीचं रूप असतं ते सर्वांग सुंदर असतं, ते प्रतिभा निश्चितपणे निर्माण करतं, प्रेम निर्माण करतं, आपुलकी निर्माण करतं आणि भावाला मनापासून शुभेच्छा देते, आशीर्वाद देते. मोठी बहिणीचा आशीर्वाद देते, लहान बहिणीचा शुभेच्छा देते आणि त्या शुभेच्छा आज मी इतक्या मोठ्या प्रमाणावर घेतलेल्या आहेत. किती मोठ्या प्रमाणात, याला काय म्हणजे तोड नाही आहे, या प्रेमाला काही तोड नाही.
रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यातील ओणी येथे शेरलिन मोंटा रिसॉर्ट परिसरात वृक्ष लागवड मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. निसर्गरम्य कोकणात उष्णतेचा पारा दिवसेंदिवस वाढत चाललाय. निसर्गाचा समतोल राखण्याकरिता तरुण उद्योजक अविनाश पाटील आणि हर्षद गावकर यांनी प्रतिवर्षी 2000 वृक्ष लागवड करण्याचा निर्णय घेतलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात प्रत्येक वर्षी 2000 झाडे लावण्याचा संकल्प त्यांनी केलाय. वृक्ष लागवडीमध्ये वड, पिंपळ, साग व फळझाडांचा प्रामुख्याने समावेश करण्यात आलाय. वृक्ष लागवडीचा शुभारंभ उद्योजक अविनाश पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली.
शर्लिन मोंटामध्ये आत्ता आम्ही जे वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, तर त्याच्या संदर्भात हे सांगायचं की सध्या जी परिस्थिती आहे जगामध्ये पाहिलं तर सगळीकडे वृक्ष लावा असं सांगण्यात येत आहे, कारण संतुलन सगळं बिघडत चाललेलं आहे निसर्गाचं. सो आमच्याकडनं आम्ही हा प्रयत्न छोट्याशा प्रमाणात करायचा हाती घेतलेला आहे. सो त्यासाठी म्हणजे तो हा एक कार्यक्रम आम्ही राबवतो. That's it.
मी इथून आता हे सगळं वनीकरण करायचं किंवा झाडांचं प्लांटेशन करायचं असा हेतू ठेवून हे काम चालू केलं आहे. मुळामध्ये पिंपळ, वड हे सगळी जी ऑक्सिजन रिलीजिंग प्लांट आहेत हे आम्ही जास्त करून प्राधान्य देणार आणि मग आंबा, फळझाडं, सागाचे वृक्ष की जेणेकरून सगळं नॅचरल सायकल त्याच्यामध्ये पूर्ण इस्टॅब्लिश होईल. तर आता आम्ही असं हे रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्यामध्ये ह्यावर्षी फोकस करतो आहे आणि त्याप्रमाणे आम्ही इथून हे सगळं पुढे डेव्हलपमेंट टप्प्याटप्प्यात दरवर्षी चालू ठेवणार.
लायन्स क्लब अलिबाग डायमंड व प्रयास हॉस्पिटल यांच्या सौजन्याने कार्लीखिंड येथे बस स्थानक उभारण्यात आले. त्या बस स्थानकाचा उद्घाटन सोहळा Lions district governor lion NR. Parameswaran यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी विशेष अतिथी म्हणून प्रथम प्रांतपाल लायन संजीव सूर्यवंशी व त्यांच्या पत्नी लायन कीर्ती सूर्यवंशी, द्वितीय प्रांतपाल लायन प्रवीण सरनाईक व त्यांच्या पत्नी लायन श्रुती सरनाईक, माजी प्रांतपाल lion Anil Jadhav, region chairman lion Vijay Wange, zone chairman lion Pritam Gandhi हे उपस्थित होते. यावेळी सोबत प्रयास हॉस्पिटल गोठेघर येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या रुग्णोपयोगी साहित्य सेवा केंद्र व नेत्रचिकित्सा सेवा केंद्राचे गव्हर्नर सरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. रायगड जिल्ह्याच्या अलिबाग तालुक्यात दिलीप भोईर आणि अलिबाग कोळीवाडा यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य दिव्य अशा सराव दहीहंडी 2024 महिला व पुरुष दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक रोख रक्कम 51,000 व आकर्षक ट्रॉफी असे होते. या स्पर्धेमध्ये अलिबाग तालुक्यातील एकूण 17 संघांनी सहभाग दर्शवला होता. ही स्पर्धा पाहण्यासाठी अलिबाग तालुक्यातील असंख्य गोविंदा प्रेमींनी गर्दी केलेली पाहायला मिळाली. या स्पर्धेच्या अंतिम विजेते पुरुष गटामधून मरियाई गोविंदा पथक हे ठरले. तसेच महिला गटाचे अंतिम विजेते मी अलिबागकर गोविंदा पथक हे ठरले. विजेत्यांना रोख रक्कम देऊन आकर्षित चषकाने सन्मानित करण्यात आले. यावेळी आयोजक दिलीप भोईर, अलिबाग कोळीवाड्यातील पदाधिकारी संदेश पालकर आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. या हंडीला अनेक नेत्यांसह रोहा तालुका भाजपा अध्यक्ष अमित घाग यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या.
आज अलिबाग तालुक्यातील सर्व गोविंदा पथकांना काही दिवसापूर्वी सूचना करण्यात आली की मुंबईत जे होणारे प्रो गोविंदा हे शिबिर होत असतात, मग अलिबाग जिल्ह्याची राजधानी अलिबाग तालुका हे जिल्ह्याचं मेन ठिकाण आहे, तिथे गोविंदा का प्रो गोविंदा का होऊ शकत नाही? मग माझ्या मनात संकल्पना आली आणि मग अलिबागमधील सर्व गोविंदांना कळवण्यात आलं आणि नंतर हा भव्य दिव्य असा हा गोविंदा सराव शिबिर इथे करण्यात आले.
या बातमीसह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.